जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे GK creation in Marathi. तर मित्रांनो, आपण आपला आजचा व्हिडिओ आता जे काही नवीन मराठी गाणं आलेलं आहे नवराई, तर याच गाण्यावरती आपण आपला आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आपला आजचा व्हिडिओ एकदम छान आणि भारी झालेले. तुम्हाला नक्कीच आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो आजच्या व्हिडिओची लिंक तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर शेअर पण करून टाकायची आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेटून जाणार. त्यासाठी गुगलवरती जायचे, तिथं सर्च करायचे www.gkcreation.in search करायचे. एक नंबरवरती तुम्हाला आपली वेबसाईट येऊ लागणार. तिथून मित्रांनो तुम्ही आपला आजच्या व्हिडिओचं मटेरियल डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा जी फाईल ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन खाली देऊन जाणार, तिथून नक्की तो एकदा व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला आजचे व्हिडिओ एडिटिंग करताना काही प्रॉब्लेम वगैरे येत असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकतात, तिथे मी तुमच्या सर्वांचे रिप्लाय देतच असतो. आणि तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकतात, तिथं पण तुम्हाला फ्रीमध्ये मटेरियल दिलं जातं. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर असे नवीन नवीन एडिटिंगचे व्हिडिओ बघण्याने शिकण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे काय बाजूला बेल आयकन दिलेले असते तिला पण ऑलवरती सेट करून टाका, कारण की मी जेव्हा पण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करेल तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. तर मित्रांनो चला तर थोडा वेळ उशीर न करता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर ओके, तर मित्रांनो आपला आजच्या व्हिडिओला एडिटिंग करण्यासाठी अलाइट मोशन ॲपला इथून अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करून घ्यायचे. त्यानंतर आता मी तुम्हाला जे काही आपल्या वेबसाईटवरती बीटमार्क आणि शेक इफेक्टची लिंक दिलेले असतात तर ते दोघं लिंक इनपुट करून घ्यायचे तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये. त्यानंतर जे काही ऑल मटेरियलची लिंक दिलेली असते त्याच्याने जी फाईल डाउनलोड करून त्या जी फाईलला ओपन करून घ्यायचे आत्ता लगेच, कारण की मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेली तर हे सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या जी फाईलमध्ये भेटेल. म्हणून मित्रांनो जी फाईलला डाउनलोड करून त्या जी फाईलला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे आत्ता लगेच. त्यानंतर आता तुम्ही जे काही दोन लिंक इनपुट केले असतील बीटमार्क आणि शेक इफेक्टचे, तर त्यांच्या अशा पद्धतीचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील. त्यापैकी जो आपला पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे तर बीटमार्क प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने आधी तुम्ही ओपन करायचं आहे.
नंतर आता बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर मी इथं तुम्हाला अशा पद्धतीने एक ग्रुप लावून दिलेले आणि ऑडिओ सॉन्ग लावून दिलेलं आहे. तर जर मित्रांनो तुम्ही बीटमार्क प्रोजेक्ट इनपुट केला आणि इथं तुम्हाला हा ग्रुप दिसत नसेल किंवा डिलीट झालेला दिसत असेल तर तुम्ही काय करायचे, पुन्हा हा जो काही आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तर तो पुन्हा तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इनपुट करून घ्यायचे एकदा नक्की. ओके, त्यानंतर जो काही आपला ग्रुप असेल तर इथं तुम्हाला दिसायला सुरुवात होऊन जाणार. ओके, त्यानंतर आता मित्रांनो आता बीटमार्क प्रोजेक्टला ओपन केल्यानंतर आता या ग्रुपवरती अशा पद्धतीने क्लिक करायचे, नंतर एडिट ग्रुपमध्ये जायचे. नंतर मित्रांनो इथं बघू शकता मी अशा पद्धतीने तुम्हाला मी खूप सारे ब्लॅक फोटो एक ग्रुप आणि खाली अशा पद्धतीने हा जो काही आपला बॅकग्राऊंडचा फोटो आहे तर तो लावून दिलेला आहे. फक्त तुम्हाला आता काय करायचे मित्रांनो, जे जे मी तुम्हाला इथं ब्लॅक फोटो लावून दिलेले तर त्यांच्या जागेवरती तुम्हाला तुमचे फोटो चेंज करायचे आहेत. तर ते कसं करायचं आता मित्रांनो, काय करायचं, अशा पद्धतीने आपला जो काही हा 2 नंबरचा ब्लॅक फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये जायचे, नंतर फोटोचं नावावरती क्लिक करायचे, नंतर वरती तुम्हाला कोणता एका फोल्डरचं नाव दिसेल तर या फोल्डरचं नावावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर आता तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला इथून अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचे फोटो दिसायला सुरुवात होऊन जाणार. तर मित्रांनो इथून तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमचा कोणता एक फोटो सिलेक्ट करायचे, नंतर वरती जे काही तुम्हाला प्लसचं बटन दिलेले तर त्या प्लसच्या बटनवरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर आपला जो काही फोटो असेल हा तर आपला या ब्लॅक फोटोच्या जागेवरती चेंज होऊन जाणार, बघू शकता अशा पद्धतीने. तर सेम अशाच पद्धतीने मी तुम्हाला इथं जेवढे अशा पद्धतीने ब्लॅक फोटो लावून दिलेले तर यांच्या जागेवरती तुम्हाला तुमचे फोटो चेंजेस करायचे अशा पद्धतीने. ओके, तर मी तुम्हाला अजून एक फोटो चेंज करून दाखवतो, मग बाकीचे फोटो तुम्ही चेंजेस करायचे. ओके, तर अशा पद्धतीने आता जो काही आपला 3 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, नंतर कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये जायचे, फोटोच्या नावावरती क्लिक करायचे, नंतर तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे, वरती प्लसचं बटन दिलेले तर त्याच्यावरती एकदा क्लिक करून द्यायचं आहे. तर जशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेले तशा पद्धतीने तुम्हाला फक्त जे काही ब्लॅक फोटो असतील तर त्यांच्या जागेवरतीच तुम्हाला तुमचे फोटो चेंजेस करायचे फक्त. ओके भावांनो, फक्त जे जे ब्लॅक फोटो असतील मित्रांनो त्यांच्याच जागेवरती तुम्हाला तुमचे फोटो चेंजेस करायचे आणि 1 नंबरचा जो काही ग्रुप आहे तर तो जसा आहे तसा राहू द्यायचे आणि खाली जो काही मी तुम्हाला बॅकग्राऊंड फोटो लावून दिलेले तो पण जसा आहे तसाच राहू द्यायचा आहे. ओके, तर मी पटापट आता हे सर्व जेवढे ब्लॅक फोटो आहे इथं तर यांच्या जागेवरती मी अशा पद्धतीने हिंदवी मॅमचे फोटो चेंज करून घेतो. तर मित्रांनो आता इथं जेवढे आता मी सर्व ब्लॅक फोटो होते तर यांच्या जागेवरती मी अशा पद्धतीने हिंदवी मॅमचे फोटो चेंजेस करून घेतलेले बघू शकतात. तर तुम्ही पण अशा पद्धतीने फक्त जे जे ब्लॅक फोटो मी तुम्हाला इथं लावून दिलेले ग्रुपमध्ये फक्त त्यांच्या जागेवरती तुम्हाला तुमचे फोटो चेंज करायचे अशा पद्धतीने. ओके, त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, नंतर बॅक आल्यानंतर बघू शकता आपला हा जो काही ग्रुप आहे तर इथं आपला बराबर फोटो लागून गेलेले. त्यानंतर अशा पद्धतीने आता आपला जो काही पुढचा बेटमार्क आहे 15.9 सेकंदावरती तर याच्यावरती यायचे, नंतर पुन्हा प्लसचं बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, नंतर इथून तुम्ही तुमचा फोटो सिलेक्ट करायचे, नंतर पुढच्या बेटमार्कवरती यायचे, नंतर फोटोचा पुढचा भाग कट करून द्यायचे. तर सेम अशाच पद्धतीने आता मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे आता हे सर्व बीटमार्क लावून दिलेले तर हे सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावायचे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने पटापट आता मी हे सर्व बीटमार्कप्रमाणे फोटो पण लावून घेतो पटापट. तर तुम्ही पण अशा पद्धतीने पटापट हे सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. ओके, तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो.
तर मित्रांनो आता इथं मी आता शेवटीपर्यंत जेवढे आता हे सर्व बीटमार्क होते तर हे सर्व बीटमार्कप्रमाणे मी अशा पद्धतीने हे सर्व फोटो लावून घेतलेले बघू शकता हिंदू मॅमचे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने हे सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे आहेत. बघू शकता मी कशा पद्धतीने फोटो लावलेले आहेत, सेम तशाच पद्धतीने तुम्हाला तुमचे फोटो लावायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आता फोटो वगैरे लावल्यानंतर अजून आपल्या व्हिडिओचा सुरुवातीला यायचे. नंतर अजून प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. नंतर इथे मी तुम्हाला अशा पद्धतीने एक बॉर्डर पेन दिलेले तर ही बॉर्डर पेन घेऊन घ्यायचे. नंतर हे बॉर्डर पेनला व्हिडिओच्या शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. त्यानंतर आता मित्रांनो आता आपले जेवढे फोटो आणि मटेरियल वगैरे होतं तर हे सर्व लावले गेलेले. आता मित्रांनो आता आपण जे काय आता हे सर्व बीटमार्कप्रमाणे हे सर्व फोटो लावलेले तर यांना आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे आहेत. तर यांना इफेक्ट पेस्ट करण्यासाठी मित्रांनो आता तुम्ही जी काही दुसरी लिंक इनपुट केली असेल शेक इफेक्टची, तिचा एक प्रोजेक्ट बनलेला असेल तर त्या प्रोजेक्टवरती यायचे. त्यासाठी अशा पद्धतीने बॅक यायचे. नंतर आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने आधी ओपन करायचे आहे. नंतर मित्रांनो इथे मी अशा पद्धतीने 3 फोटोंवरती इफेक्ट लावून दिलेले. तर आधी मित्रांनो आधी आपला जो काही हा पहिला फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. नंतर इफेक्ट नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचे त्या पहिल्या फोटोवरचे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, अजून आपण बनवतोय त्या प्रोजेक्टवरती यायचे. नंतर बनवतोय त्या प्रोजेक्टवरती आल्यानंतर अशा पद्धतीने पुढे यायचे. आपला जो काही पहिला बेटमार्क आहे 15.9 सेकंदावरती तर या पहिल्या बेटमार्कवरती यायचे. नंतर खाली यायचे. आता मित्रांनो आता 15.9 सेकंदापासून तर आता पुढे तुम्हाला अशा पद्धतीने जे काही छोटे छोटे लेअरवाले 5 फोटो दिसत असतील मित्रांनो, सुरुवातीचे 5 फोटो, फक्त हे सुरुवातीचे 5च फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा पद्धतीने फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट नावामध्ये जायचे, 3 डॉटवरती क्लिक करायचे आणि पेस्ट इफेक्ट करून द्यायचे. तर अशा पद्धतीने जे काही आता आपले सुरुवातीचे 5 फोटो आहेत फक्त हे 5च फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ओके भावांनो, तर अशा पद्धतीने पटापट आता हे सुरुवातीचे 5 फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे अशा पद्धतीने. तर मी अशा पद्धतीने सुरुवातीचे 5 फोटोंना इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता. त्यानंतर आता मित्रांनो अजून बॅक यायचे, अजून आपला इफेक्टच्या प्रोजेक्टला इथून अशा पद्धतीने ओपन करायचे. नंतर आता आपला जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर या 2 नंबरच्या फोटोवरचे इफेक्ट कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर अजून अशा पद्धतीने आपला बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपला जो काही 17.10 सेकंदावरती बेटमार्क आहे तर या 17.10 सेकंदाचा बेटमार्कवरती यायचे. नंतर खाली यायचे. आता मित्रांनो आता खाली आल्यानंतर आता 17.10 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत मी तुम्हाला अशा पद्धतीने मध्ये मध्ये जेवढे अशा पद्धतीने 2-2 बेटमार्क लावून दिलेले जोडे जोडे बघू शकता अशा पद्धतीने. तर जेवढे अशा पद्धतीने आपले 2-2 बेटमार्कच्या पुढे एक एक फोटो येतील तर हे 2-2 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आता आपले जेवढे 2-2 बेटमार्कच्या पुढचे एक एक फोटो येतील तर यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे बघू शकता अशा पद्धतीने. तर मी पटापट आता हे सर्व 2-2 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घेतो. तर तुम्ही पण अशा पद्धतीने 2-2 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे अशा पद्धतीने 2-2 बेटमार्कच्या पुढे एक एक फोटो येत होता तर हे 2-2 बेटमार्कच्या पुढचे फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेला बघू शकता. त्यानंतर अजून मित्रांनो बॅक यायचे, अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे. आता आपला जो काही शेवटचा फोटो आहे मित्रांनो तर या शेवटच्या फोटोवरची इफेक्ट कॉपी करून घ्यायचे अशा पद्धतीने. नंतर पुन्हा अजून बॅक यायचे, अजून आपण बनवत आहेत त्या प्रोजेक्टवरती यायचे. नंतर अशा पद्धतीने पुढे यायचे.
तर अशा पद्धतीने आता आपला जो काही 16.18 सेकंदावरती बेटमार्क आहे तर या 16.18 सेकंदाच्या बेटमार्कवरती यायचे, नंतर खाली यायचे. आता मित्रांनो 16.18 सेकंदापासून तर शेवटीपर्यंत आता आपले जेवढेही फोटो राहिलेले आहेत ना इफेक्ट लावलेले तर हे सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे अशा पद्धतीने. आता आपले जेवढेही फोटो राहिलेले असतील मित्रांनो सुरुवातीपासून तर शेवटीपर्यंत तर त्यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ज्यांना अजून आपण इफेक्ट पेस्ट केलेले नाही असे जे जे फोटो राहिलेले असतील तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे अशा पद्धतीने न इफेक्ट लावलेले जेवढे हे सर्व फोटो होते तर हे सर्व राहिलेले फोटोंना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आहे, बघू शकता. तर तुम्ही पण अशा पद्धतीने सर्व राहिलेले फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आता आपले व्हिडिओ बनवून झालेले आहे मित्रांनो. आता या व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी आता वरती तुम्हाला जे काही शेअरचं आयकन दिसत असेल तर या शेअरच्या आयकनवरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर इथं तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला एक ॲरो दिसत असेल छोटासा, तर या ॲरोवरती क्लिक करून द्यायचे. नंतर रेझोल्युशनवरती क्लिक करायचे. नंतर इथून तुम्हाला हा व्हिडिओ ज्याही क्वालिटीमध्ये सेव्ह करायचा असेल तर ती क्वालिटी इथून अशा पद्धतीने सिलेक्ट करून घ्यायचे. त्यानंतर खाली जे काही तुम्हाला मोठे एक्सपोर्ट नाव दिसत असेल तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर तुमचे व्हिडिओ सेव्ह व्हायला चालू होऊन जाणार. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा किंवा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर thank you so much मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी. असंच नेहमी पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि असंच नेहमी मी नवीन नवीन एडिटिंगचे व्हिडिओ आणत जाईल तुमच्या सर्वांसाठी. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिकत राहा.